महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांना या ठिकाणी मानाचा जय मल्हार. आज या ठिकाणी ज्याला आसमानी सुलतानी संकट आपण म्हणतो त्या पद्धतीनं प्रचंड वादळी वाऱ्यासह इथं मुसळधार पाऊस झाला आणि त्यामध्ये या मंडपाची आपल्या दानादान झाली. परंतु याही परिस्थितीमध्ये मल्हार मावळे या ठिकाणी मजबूतीने उभे होते. आता इथून कोणी आताही हलायला तयार नव्हतं, परंतु आम्ही रिक्वेस्ट केली सर्वांना की आता ज्यांच्याकडे गाड्या आहेत ते लोक आपापल्या घरी जावं आणि जे लोक आता इथं थांबणार आहेत, इथं बाजूलाच रेस्ट हाऊस आहे, जशी व्यवस्था करता येईल आता तसं तिथं थांबूयात. गाद्या ओल्या झाल्या, मंडप पडला, आम्ही लढतोय आणि हे एकही इथून हलायला तयार नाही. आता इथं भजनी मंडळ बाऱ्या म्हणणारे बांधव या ठिकाणी आले होते, परंतु मी या मंडळींचा उत्साह थोडा कमी केला, त्याबद्दल सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. परंतु भावांनो, आता आता आपल्याला पहिले हे सगळं पहिले निपट निपटणं आहे. तुमचे ज्यांचे जेवण बाकी आहेत त्यांनी पहिले जेवण करा. किती वाजले आता? मला वाटतं अकरा दहा अकरा साडे दहा वाजले. कारण आता हे बघा आभाळ अजूनही वाजतंय. पहिले जेवण करा आणि मग इथलं जे सुरक्षित आहे, चांगलं आहे ते सामान आपण रेस्ट हाऊस मध्ये घेऊन जाऊ. जे बाकीचं सामान इथलं आहे, वायरिंग वगैरेचं जे आहे, आता लाईट तर लावता येणार नाही आता आपल्याला, ते झाकून ठेवा. आता याचं काय होईल ते सकाळी पाहू आपण, उद्या या मंडपाचं पाहू. आता सगळ्यांनी जेवण करायचं आणि आता इथं आपण बाकी थांबायचं नाही. मी महत्वाची विनंती करतो महाराष्ट्रातल्या माझ्या तमाम बांधवांना, जे उद्या इथं येणार होते जास्त प्रमाणात, तर आपण उद्या येण्याऐवजी परवा या ठिकाणी यावं. कारण उद्या आता याचं हे दुरुस्ती करणं किंवा काय जे अडचणी तिथल्या आता या मला वाटतं पहिल्यांदा क्लिअर कराव्या लागतील. त्याच्यामुळं उद्या आपण इथं आल्यापेक्षा हे आमचे मल्हार मावळे या आसमानी संकटामध्ये सुद्धा या रणमैदानावर खंबीर आहेत. मला खरं म्हणजे संध्याकाळपासून बोलायलाही अडचण होत होती, ताकद नाही राहिली, पण आता बोलावं लागतंय.
त्याच्यामुळं उद्या इथं आल्यापेक्षा सगळ्यांनी हा जो आजचा मेसेज आहे हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक धनगर बांधवापर्यंत पोहोचवा. उद्या इथं येऊ नका. पण ज्या दिवशी हा मंडप उद्या हो परवा हो आम्ही एकदा क्लिअर करू, मग मात्र घरी कुणी राहू नका. जय मल्हार.
येळकोट, येळकोट! येळकोट, येळकोट!